हृदयाता जागवा, झाडा फुलांना, डोंगर दऱ्यांना, आभाळ मातीला, सागर नद्यांना जीव असा लावा.
धन्यवाद. हॅलो, धन्यवाद सर. अतिशय उत्तम पद्धतीने सरांना रोटरीची कवितेच्या माध्यमातून चौफेर माहिती करून दिलेली आहे. अतिशय उत्तम पद्धतीने रोटरीचे जे काही सात फोकस एरिया आहेत, प्रत्येक फोकस एरियाला वेगवेगळ्या कवितेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उत्सुक उत्तम पद्धतीने स्पष्टीकरण दिलेले आहे आणि आमच्या क्लबला निश्चितच नवसंजीवनी आपली या कवितेबरोबर. मी खूप खूप धन्यवाद, आभार मानतो सर आपले. अतिशय उत्तम पद्धतीनं या ठिकाणी रोटरीची जागतिक शांतता, जागतिक आरोग्य, पिण्याचं स्वच्छ पाणी, त्यानंतर माता बाल संगोपन, साक्षरता, आर्थिक मागास विकास करण्याची निश्चित जिम्मेदारी टाकलेली आहे. तुझ्या आजूबाजूला कोणी जर वंचित असेल तर त्याकडे लक्ष देणं आणि त्यांना आपल्या सोबत घेऊन जाणं ही संस्कृती आहे मुळात आपली. आणि सरांना अतिशय उत्तम पद्धतीने सांगितलेलं आहे. आजही रोटरी क्लब वडवणीची सदस्य संख्या आपण बघतो की रोटरी वडवणीचं जे लोकसंख्या आहे 40,000 आहे सर या ठिकाणी, आणि सदस्य संख्या त्यावेळेस पेपरवरच्या यादीपेक्षा विघटनाच्या यादीमध्ये माझं नाव येईल यासाठी मी सगळं करत आहे. म्हणून आपण सगळ्यांना विघटनाच्या यादीमध्ये कसं येते या पद्धतीने मी आजही सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की निश्चित आपण आमच्या रोटरी क्लब वडवणीमध्ये जॉईन व्हा आणि या ठिकाणी समाजसेवेचा यज्ञ जो मांडलेला आहे यज्ञामध्ये आपण निश्चितपणे आम्हाला मदत करा, आमच्या खांद्याला खांदा लावून काम करा, आम्ही निश्चित आपल्या सोबत आहोत. धन्यवाद सर. अतिशय नवीन ऊर्जा आमच्या ठिकाणी या ठिकाणी संचारली आपल्या बद्दल आम्ही खुश आहोत. यानंतर आजचे प्रमुख मार्गदर्शक PDG Rotarian Harish Patole sir यांचा परिचय देण्याकरता या ठिकाणी मी जयदेव लांडे सरांना विनंती करतो की आपण समोर यायचे.
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, सर्व रोटरियन, पत्रकार आणि बंधू भगिनींनो, आकाशाकडे उद्यमी व्यक्तिमत्व हरेशभाई मोटवानी सर यांचा परिचय देण्याचं भाग्य माझ्याकडे लाभलं, त्याबद्दल मी स्वतःला आभारी मानतो. सर एका सुसंस्कृत, आनंदी आणि नीतिमूल्य जपणाऱ्या कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले हरीशभाई मोटवानी यांनी त्यांचे कुटुंबीय आणि आजूबाजूच्या वातावरणाचे सहकार्य घेऊन एक शिस्तप्रिय विद्यार्थी ते एक यशस्वी उद्योजक अशी भरारी घेतलेली आहे. त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतरच आपल्याला दिसून येतं की उमदे आणि नागरी व्यक्तिमत्व, प्रचंड अशी ऊर्जा, वक्तशीरपणा, संयमीपणा, कष्ट करण्याची क्षमता या ऊर्जा विद्यापीठामध्ये फार्मसी पदविका पूर्ण केल्यानंतर 31 वर्षाच्या ट्रेडिंग आणि मार्केटिंगच्या प्रदीर्घ अनुभवासोबत प्रिया मेडिकल स्टोअर्स ही फर्म सुरू केली. हरीशभाईच्या रोटरीच्या कार्याचा आढावा, संक्षिप्त आढावा द्यायचा म्हटलं तरी 2001-2 मध्ये रोटरी क्लब बीड मिडटाऊनचे ते अध्यक्ष होते. 2007-8 मध्ये असिस्टंट गव्हर्नर होते. डिस्ट्रिक्ट लेवल कमिटीचे ते चेअरमन होते. District Avenue director, district secretary, GSR, forum leader, speaker at forum, त्याचबरोबर अनेक रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. 2016-17 मध्ये रोटरी फ्रेंडशिप एक्सचेंज प्रोग्राम मग यामध्ये मेक्सिको देशासोबत ते सहभागी झालेले आहे. रोटरी फाउंडेशन मध्ये हरीशभाईंनी मेजर डोनर लेवल 1 ते झालेले आहे. हरीशभाई RI presidential citation अवॉर्डने सन्मानित देखील झालेले आहेत.
हे जे ब्रीद आहे ते आपल्या वागण्यातून या ठिकाणी खरं करून दाखवले. सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करायचं.
खूप मोठा असा परिचय करून दिला आहे ज्ञानदेवजी. एवढा मोठा मी नाही आहे. Thank you Purve sir. आजचे प्रमुख अतिथी आपले लाडके डिस्ट्रिक्ट गव्हर्नर, सर्वात youngest district governor doctor Suresh Sahu आणि ज्यांनी आजचं जे जो हॉल आहे तो एकदम मंत्रमुग्ध केलेला असे दुसरे आपले चीफ गेस्ट आमचे मित्र डॉक्टर प्रभाकर आणि आदरणीय मंच आणि सर्व माझे मित्रांनो, सबसे पहले मैं हिंदी में, मैं कंफर्टेबल हूँ तो मैं हिंदी में बात करूंगा. बधाई देना चाहूँगा इनकमिंग प्रेसिडेंट ज्ञानदेव और इनकमिंग सेक्रेटरी भैरवनाथ शिंदे सर और उनकी पूरी बोर्ड ऑफ डायरेक्टर टीम को कि उन्होंने आज पदभार संभाला है और वडवनी को एक नई ऊंचाइयों पर लेकर जाएंगे, ऐसा मुझे पूरा विश्वास है.
मैंने देखा है कि वडवनी के सारे मेंबर्स पूरे उत्साह से काम करते हैं, जैसे कि फोरम हो, कॉन्फ्रेंस हो, फेलोशिप मीट हो, वडवनी के सारे सदस्य एक साथ आते हैं और पूरे एंड्स के साथ में फेलोशिप एंजॉय करते हैं। ये मैंने देखा है और इस प्रोग्राम में भी एंड्स का
जास्त वेळ घेणार नाही, कारण सगळ्यांना उत्सुकता आहे की साबू सर काय मॅजिक सांगणार आहेत आपल्याला, कारण रोटरीची थीम आहे the magic of Rotary. Doctor Suresh Siralalji Sabu यांचा जन्म रामगाव रामेश्वर, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी झाला. दुर्भाग्याने वयाच्या 11 महिने असताना सरांच्या आईचे निधन झाले. त्यानंतर त्यांचं पालनपोषण दुसऱ्या कुटुंबाने केलं. चौथीमध्ये असताना स्कॉलरशिप परीक्षेमध्ये सर जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक आला. दहावीमध्ये असतानाही सर मेरिटमध्ये उत्तीर्ण झाले होते. सरांचं MBBS शिक्षण JMC Nagpur येथून झाले. सरांनी DMRD आणि MD radiology या क्ष-किरण विभाग यामध्ये MD केलेला आहे.
Thank you, Doctor Shankar, for the introduction. मित्रांनो, नमस्कार. मला वाटतं तुमच्याकडून जरा आवाज आला तर थोडंसं पुढचे 10 मिनिटं चांगला उत्साहात जातील. नमस्कार, धन्यवाद. शेवटी बोलायचं जरा डिसएडव्हान्टेजेस असतात, कारण की तो तिथं जो जेवण तयार करतो ना, तो माणूस सारखा स्टेजकडे बघतोय, कधी यांचं संपतं आणि कधी सर्वांना मी जेवू घालतो. मी जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो. मला फक्त एक 10 मिनिटं द्यावे. 10 मिनिटातच मी माझं जे काही मार्गदर्शन असेल ते मी संपवणार आहे. खरं सांगतो मी तुम्हाला प्रामाणिकपणे, माझं 99% काम जे आहे ना, ते प्रभाकर सरांनी केलेलं आहे. Sir, thank you very much. तुम्ही फार माझ्याकरता काही जास्त शिल्लक ठेवलेलं नाही आहे, पण एक प्रोटोकॉल म्हणून मला उभं राहणे आहे, तुम्हाला मार्गदर्शन करणे आहे. आजचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध कवी प्रभाकर साळेगावकर सर, आमचे मित्र, जिवलग मित्र आहे माझे PDG Harish Motwani, newly install president Dnyandev, आमचे डायनॅमिक कसे उपप्रांतपाल, असिस्टंट गव्हर्नर ज्यांना म्हणतो आम्ही, EG म्हणून संबोधतो, असे doctor Shankar, newly install secretary Bhairavnath Shinde. तुम्ही आणखी 6 जणीला आणणार आणि हे जे कार्य आहे रोटरीचं तुम्ही पुढे घेऊन, शिक्षक महिला आहे, त्या सर्व लोकांनी मला वाटतं रोटरीमध्ये यावं आणि आम्हाला आमच्या कामाला हातभार लावावं अशी मी विनंती करणार आहे. Welcome JC.
आपण मित्रांनो जन्माला आलो आहे ना, देवाने आपल्याला काहीतरी पर्पज करताच इथं पाठवलेला आहे, विनाकारण आपल्याला पाठवलेलं नाही. सर्वांचं पर्पज देवाने ठरवलेलं आहे. आपल्याला आपलं आईचं ऋण, आपल्या आपल्या पिताचं ऋण, समाजाचं ऋण, इतकंच नव्हे तर आपल्या मातृभूमीचं ऋण आपल्याला करायचं आहे. त्याकरता देवाने आपल्याला पायातून होणे अपेक्षित आहे. सर्वांनी करावं. मित्रांनो, सरांनी आईची जी महिमा सांगितली आहे ना, त्यालाच थोडंसं मी पुढे घेऊन जातो. एक तो या साधनाने मिळणार नाही असं मी खात्रीलायक सांगतो. तुम्हाला एक उदाहरण देतोय. एक असाच आमचा मित्र होता पुण्यामध्ये, प्रचंड श्रीमंत, गर्भ श्रीमंत, आणि तो ग्रॅज्युएशन घेऊन पोस्ट ग्रॅज्युएशन घेऊन वडिलाला जॉईन झाला. जॉईन झाल्यानंतर त्याला 6 ते 8 महिने झोपच येईना, त्याची झोप पूर्णपणे उडाली. भरपूर डॉक्टरांकडे गेला तो, मला झोपीकरता काहीतरी करा. एक डॉक्टर बदलला, दुसरा डॉक्टर बदलला, पण काही इलाज केल्यात त्याचं जे झोप न येण्याचा जो सिम्पटम आहे ते गेलंच नाही. तो परेशानच होता. आता पुढे जाऊन कोणाला तरी आपण शोधायचं. दोघेही जॉईन झाले तिसऱ्या ग्रस्ताकडे.
मदतीचं काम निश्चित आपण सर्वांनी करावं. यानंतर कार्यक्रमाच्या मध्ये काही नवीन अतिथी आलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. या ठिकाणी पत्रकार अनिल वाघमारे यांना विनंती करतो की आपण समोर येऊन सत्कार स्वीकारायचा आहे. रोटरी क्लब वडवणीच्या वतीनं आपले खूप खूप स्वागत आहे या ठिकाणी. यानंतर सतीश मुजमुले यांना विनंती करतो आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. यानंतर.
सर्वांना विनंती आहे की कोणीही जेवण.